नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या महासंगममध्ये पुढे आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैत आणि तेजस हे बाहेर आलेले असतात आणि तिथले गृहस्थ त्यांना विचारतात कसा वाटला उत्सव वगैरे. ते म्हणतात हो, खूप चैतन्यपूर्ण उत्सव वाटला आणि वातावरण खूप आनंदी आहे. असं म्हटल्यानंतर त्या माणसांना खूप जास्त जोराचा ठसका लागलेला असतो. त्यांना पाणी आणण्यासाठी तेजस गेलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की मानसी प्रसाद बनवत असते आणि प्रसाद बनवत असताना तिला पाणीच तिथे नसतं. ती इकडे तिकडे शोधते, परंतु तिला पाणीच तिथे भेटत नाही. ती म्हणते की आता बाहेर जाऊन मी पाणी घेऊन येते. असं म्हणून ती तिथे असणारी एक कळशी घेते आणि पाणी आणण्यासाठी गेलेली असते. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की विवेक, रोहिणी आणि गायत्री हे सर्व प्लॅनिंग करत असतात की आता पुढचा प्लॅन नक्की काय करायचा आहे. विवेक म्हणत असतो, अरे बापरे, इतके पैसे आपण खर्च केलेले आहेत, थोडं तरी बेरिंग मला पकडू द्या, थोडी तरी ॲक्टिंग करू द्या, आता हीच वेळ आहे, मी जाऊन काय करणार, जे माणसेने बनवलेली बर्फी आहे कवटाची त्यामध्ये हे जाऊन तिखट टाकणार, ॲक्टिंग करू द्या मला थोडी. असं म्हणत त्या तिघी तिला म्हणतात अरे जा ना बाबा, खूप ॲक्टिंग झाली तुझी. असं म्हणत तो हळूहळू तिथे गेलेला असतो. आणि इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की त्या गृहस्थांना ताण लागल्यामुळे, ठसका लागल्यामुळे तेजस हा पाणी नेण्यासाठी इकडे आलेला असतो. परंतु घाईघाईमध्ये त्याचा धक्का त्यांना लागतो, विवेकला लागतो आणि त्याने बर्फी बिघडवण्यासाठी आणलेली पूर्ण चटणी असते ती त्याच्या अंगावरती सांडते आणि तो म्हणतो, हो बाबा, हे काय काय झालं आहे, तुम्ही काय करता आहात, असं तो विचारतो. विवेकला वाटतं की आता मी पकडले जाणार. असं विचारल्यानंतर या तिघी तिथून पळून जातात. त्यांना वाटतं आता हा तेजसने पकडलं तर काही खरं नाही, हा सापडला तर सापडला, या विचाराने त्या तिघी गुपचूप तिथून पळ काढून निघून गेलेल्या असतात. परंतु तेजसला या गोष्टीचं भान नसतं की हाच विवेक आहे. तो म्हणतो की अहो, सामानामध्ये मला चटणी आणायला सांगितली होती, जेणेकरून देवी आईच्या महाप्रसादामध्ये माझ्या हातून ही चटणी टाकली जावी, यासाठी मी इथे आलेलो होतो. आता भाजीमध्ये काय टाकणार मी, त्यासाठी चटणी मी आणली होती. तो म्हणतो, तेजस म्हणतो हो का, ठीक आहे ठीक आहे, देवी आईकडे प्रार्थना करा ना, माझी बायको खूप रुसली आहे, तर तिला चांगली बुद्धी द्या, आमचं सगळं व्यवस्थित चालू द्या, असं तो विवेकला म्हणत असतो. आणि विवेक हा खूप छान ॲक्टिंग करत असतो. तो म्हणतो की हो, माझीसुद्धा बायको इथे रुसलेली आहे, म्हणूनच मी आलेलो आहे महाप्रसाद बनवायला. असं म्हणून विवेक तिथून पळ काढलेला असतो, निघून गेलेला असतो. आणि तेजस हात जोडतो आणि म्हणतो की आता इथून पुढे सगळं चांगलं होणार आहे, बायको रुसलेली नीट होणार आहे, असं म्हणत तो त्या गृहस्थांना ठसका लागलेला असतो, पाणी नेण्यासाठी इथे आलेला असतो. इतक्यात माणसेने देखील कळशीमध्ये पाणी घेऊन तिथे आलेली असते आणि तेजस तिला म्हणतो मला थोडंसं पाणी हवं आहे. ती म्हणते की इथे लोडबीड करण्याची गरज नाही आहे, मी माझ्या प्रत्येक गोष्टी मी व्यवस्थित करू शकते, प्लीज तुम्ही इथून जा. तेजस म्हणतो अहो नाही, मला नाही, त्या गृहस्थाला ठसका लागला आहे, त्यांच्यासाठी तरी द्याल का नाही, पाणी देणं हे एकदम पुण्याचं काम आहे, असं तो म्हणत असतो. आणि त्यानंतर ती पाणी देते.
आणि ताटामध्ये गुळाचं ताट असतं. गुळाचं ताट असतं ते कवटाच्या बर्फीमध्ये आता टाकण्याची प्रोसिजर सुरू झालेली असते. तेजस देखील तिच्याकडे पाहत असतो आणि एका हातामध्ये ग्लास भरलेला असतो. आपल्याला असं पाहायला भेटत आहे की तो जाण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तो ज्या डायरेक्शनने जात असतो त्या डायरेक्शनने ही पण जात असते. त्यामुळे दोघांचं मिसमॅच होऊन ते गुळाचं ताट जे असतं ते दोघांचा हात लागून ती बर्फी पूर्णपणे बर्फीमध्ये तो गूळ पूर्णपणे मिक्स केला जातो आणि सुदैवाने तो जो गूळ असतो तो पूर्णपणे बर्फीमध्ये सांडला जातो. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटत आहे की या दोघांच्या हाताने देवी आईचा प्रसाद बनवला गेलेला असतो. इकडे या तिघींना खूप टेन्शन आले असतं की विवेकने माती खाल्ली, याला कोणतंच काम जमत नाही आहे आणि हा कुठे राहिला असं म्हणून चिंता करत असतात. इतक्यात विवेक तिथे आलेला असतो. विवेक तिथे आल्यानंतर नैना म्हणते की हे बघ, तू कोणतंच काम नीट केलेलं नाही, आता बकबक करू नको, शांत बस एकदम. मी तुला सांगितलं होतं कोणतीही चूक करू नको, पुन्हा तू ती चूक केलीस. तो म्हणतो तू शांत राहा. नैना म्हणते आता मॉम इन लॉ जे काही करायचं आहे ना ते आता मी करणार, मला त्या कलाकारीला मुकुट बनवू द्यायचा नाही आहे. त्यानंतर रोहिणी म्हणते की आता तू काय दिवे लावणार आहे तिथे जाऊन. तिला माहिती असतं की ही सुद्धा मातीच खाणार आहे आणि हिच्याकडून पण कोणतंच काम व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे ती म्हणते तू काय दिवे लावणार आहे तिथे जाऊन. नैना म्हणते मी तिथे जाऊन मुकुटाचं साहित्य चोरणार किंवा काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करणार असं त्यांचं ठरलेलं असतं. त्यानंतर ती म्हणते तुम्ही फक्त सांगा मी जाऊ का. रोहिणी तिला म्हणते नाही नाही, तू ही मातीच खाशील, एक काम कर, आपण सगळेच तिथे जाऊया, मग तिथे गेल्यानंतर तू मी सांगेल तसं कर. त्यानंतर त्या दोघी ठरल्याप्रमाणे तिथे आलेल्या असतात. मानसी वेलची पावडर आणण्यासाठी तिथून निघून गेलेली असते. कला तिचं मुकुट बनवण्याचं काम अगदी व्यवस्थित करत असते. नैना, गायत्री आणि रोहिणी या तिघीही तिथे आलेले असतात वेषांतर करून. आता नैना कलाचं मुकुट बनवण्याचं काम पूर्णपणे थांबवणार असते आणि त्यामध्ये विघ्न आणणार असते, जेणेकरून कला मुकुट बनवू शकणार नाही असं त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं असतं. त्या पद्धतीने नैना पुढे आलेली असते आणि उचकी लागली असं नाटक करते. कला म्हणते अहो काका तुम्हाला उचकी लागली आहे का, एक मिनिट मी पाणी देते, परंतु तिथे पाणी नसतं. नैना म्हणते की पाणी नको, मला साखर हवी आहे, साखर. कला म्हणते अहो इथे साखर नाही आहे असं म्हणत नैनाचं प्लॅनिंग असतं की जेणेकरून कलाच्या हाताला धक्का दिल्यानंतर तिच्या हाताला चटका बसेल आणि ती पुन्हा मुकुट बनवू शकणार नाही असं तिचं प्लॅनिंग असतं. त्यामुळे जाता जाता ती तिला धक्का मारते. इतक्यात आपल्याला दिसत आहे की अद्वैत तिकडून येतो आणि कलाचा हात भाजलेला असतो पूर्णपणे. तिचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो अगं खरे खरे काय करतेस तू, हे लागलं का असं म्हणून त्याने काळजीपोटी कलाचा हात त्याच्या हातामध्ये घेतलेला असतो आणि तो लगेच तिला म्हणतो की इकडं आण, इकडं आण, इकडे ये बघू.
इथे साईडला हो, असं म्हणत त्याने काळजीपूर्वक तिच्या हातावरती फुंकर मारत असतो, अगदी प्रेमाने फुंकर मारत असतो. इकडे नैनाचा प्लॅन फेल झालेला असतो. नैना म्हणते किती मुश्किलीने मी हा प्लॅन केला होता. अद्वैत मागे वळून म्हणतो की काका तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही लागलेलं तर नाही आहे ना, अशी काळजीपोटी विचारपूस त्याची देखील तो करत असतो. आणि तो म्हणतो हे काका जरा विचित्रच आहेत. त्यानंतर कला त्याला टोमणा मारते, फक्त ते काकाच नाही, माझ्या आजूबाजूला असणारे लोकही विचित्रच आहे. अद्वैत म्हणतो टोमणा मारतेस का मला? कला म्हणते हा टोमणा नाही आहे, हे ॲक्च्युली रियालिटी आहे जे की मी फेस करत आहे, तू मान्य कर किंवा मान्य करू नको, असं त्या दोघांमध्ये बोलणं सुरू झालेलं असतं. अद्वैत म्हणतो जरा गप्प बस गं, हाताला किती चटका बसला आहे, भाजले ना, इकडं आण बघू, त्या पेल्यामध्ये हात बुडव, तुला जरा थंड वाटेल, असं म्हणून त्याने काळजीपोटी कलाचा हात त्या पेल्यामध्ये बुडवलेला असतो. आणि तो कलाला जाणीव होते की खरंच अद्वैत किती केअरफुल आहे ना, माझी खरंच खूप काळजी घेतो, असं छान फिलिंग्स तिला त्याच्या मनामध्ये आलेल्या असतात. त्यानंतर अद्वैत पुन्हा तो पेल्यामध्ये हात बुडवल्यानंतर पुसून घेण्याचा प्रयत्न करतो आणि तिथला नॅपकिन तो शोधत असतो. नॅपकिन शोधल्यानंतर पुन्हा देखील तो हात ओला झालेला कोरडा करत असतो आणि खूप छान पद्धतीने प्रेमाने तिला काळजी करत असतो. हात भाजलेला असतो. कलाला देखील जाणीव होते की खरंच तो खूप केअरिंग आहे. इकडे मानसी तोपर्यंत वेलची पावडर घेऊन आलेली असते आणि मानसी म्हणते की अगं सॉरी सॉरी, तुला जखम झाली का, लागलं का? त्यानंतर कला म्हणते अगं नाही ग, राहू दे, थोडंफार लागलं आहे. त्यानंतर अद्वैत म्हणतो हो नेहमीचाच हिचा वेंधळेपणा नाही का, त्यामुळे हिला लागणारच. कला म्हणते अगं नाही आहे, ठीक आहे, मी माझं काम व्यवस्थित करू शकते, असं अद्वैतने टोमणा मारल्यानंतर कला तिथून निघून गेलेली असते. अद्वैत म्हणतो हिच्या हाताला लागला आहे आणि ही कशी मुकुट बनवणार आहे, अगं ते इथे मी करतो, असं म्हणत अद्वैत देखील तिच्या मागे मागे करत असतो. सुई आणि धागा घेऊन मोती जोडण्याचं काम, मुकुट बनवण्याचं.